हॅलो, नमस्कार. मी अंजली, अंजली रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधन स्टाईल मस्तपैकी mithai. बघू शकताय किती छान आणि अशी मौसूद अशी मलाईदार आपली mithai तयार झालेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला बदाम घ्यायचे आहेत, काजू लागणार आहे, पिस्ता लागणार आहे. जर रक्षाबंधनला तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधायला जाणार असाल ना, तर ही mithai नक्कीच तयार करून बघा. त्यानंतर मिल्क पावडर घेतलेली आहे, साखर घेतलेली आहे, या वाटीप्रमाणे दूध घेतलेलं आहे. पूर्ण एक वाटी आपल्याला दूध लागणार आहे. त्यानंतर बटर घातलेलं आहे, बटर घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे ड्रायफ्रूट्स संपूर्ण बारीक चिरून घेऊया सुरीच्या सहाय्याने. बघू शकताय अशा पद्धतीने आपण संपूर्ण ड्रायफ्रूट सुरीच्या सहाय्याने बारीक कट करून घेऊया. जर तुमच्याकडे ओले खजूर असतील तर तुम्ही ते सुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता. ओल्या खजूरने पण खूप छान चव येते. माझ्या मुलींना आवडत नाही त्यामुळे मी स्किप केलेले आहेत. बघू शकताय किती छान आणि असे अप्रतिम आपले काजू बदामाचे मी काप करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपण बारीक करून घ्यायचे आहे ड्रायफ्रूट्स सगळे. याला तुम्ही संदेश नट्स असं हिंदीमध्ये सुद्धा म्हणू शकता आणि ही आपली बंगाली स्टाईल mithai आहे. तर सुरुवातीला या वाटीप्रमाणे मी एक वाटी बाऊल दूध घेतलेला आहे. कढई गरम करायला ठेवायची. दूध घातल्यानंतर आता त्याच वाटीप्रमाणे अर्धी वाटी मी साखर याच्यामध्ये ॲड केलेली आहे. मिश्रण मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, मंद आचेवर ठेवायची आहे. जास्त गॅसची फ्लेम मोठी करू नका. आता त्या वाटीप्रमाणे मी मिल्क पावडर घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला 1/4 मिल्क पावडर लागणार आहे. त्यानंतर त्याच वाटीप्रमाणे अर्धी वाटी मिल्क पावडर आपल्याला लागणार आहे. पहिल्यांदा एक वाटी घातल्यानंतर मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर बघू शकताय मी अर्धी वाटी त्याच वाटीप्रमाणे मिल्क पावडर पुन्हा एकदा ॲड केलेली आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला जाडसर मिश्रण करायचं आहे. बाजूने किती छान मलाई सुटलेली आहे बघू शकताय. आता त्याच्यामध्ये मी बटर ॲड केलेलं आहे.
बाजूचं सुद्धा आपल्याला मलाई याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. आता मी इकडे पिवळा रंग वापरलेला आहे. थोडासा चिमूटभर पिवळा रंग आपल्याला ॲड करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, बघू शकताय. आता तेच मिश्रण एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया अशा पद्धतीने, बघू शकताय. जर हाताला ते मिश्रण चिकटत असेल तर तुम्ही घरातलं गोडं तेल किंवा बटर लावून मिश्रण आपण असं मस्तपैकी मळू शकतो. आता आपण चपातीला पीठ मळतो त्याप्रमाणे सैलसर असं गोळा आपण तयार करून घेऊया. तर याचे दोन गोळ्यांमध्ये भाग करायचे आहेत. एक गोळा आहे तो मोठा करायचा आहे, एक आहे तो लहान करायचा आहे. अशा पद्धतीने करून घेऊया. आता मोठा गोळा आहे तो साईडला ठेवून देऊया. त्याच्यानंतर मी लहान गोळा घेतलेला आहे. आता संपूर्ण ड्रायफ्रूट्स आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही म्हणजे तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स घाला. इकडे मी थोडे थोडेच वापरलेले आहेत, बघू शकताय. आता हे संपूर्ण ड्रायफ्रूट्स आपण त्या गोळ्यामध्ये मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने आता मिक्स करून घ्यायचं आहे. जर हाताला चिकटत असेल तर बटर किंवा तेल लावून घेऊ शकता. असा आपला गोळा मिक्स करून घ्यायचा ड्रायफ्रूट्समध्ये, बघू शकताय. आणि अशा पद्धतीने आपण गोळा तयार करून ठेवायचा आहे. आपण पीठ मळतो त्याप्रमाणे साईडला ठेवून घेऊया. दुसरीकडे मी आता पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावरती प्लॅस्टिकचा पेपर घेतलेला आहे आणि त्यानंतर आपला मगाशी मी सांगितलेला मोठा गोळा आता तो आपण याच्यामध्ये प्लॅस्टिक पेपरवर ठेवून घेऊया आणि लाटण्याच्या सहाय्याने आपण चपातीला आकार देतो तसा गोल आकार देऊया. बघू शकताय. प्लॅस्टिक पेपर का घेतलेला आहे तर आपला गोळा खाली पोळपाटाला चिकटू शकतो, त्यामुळे मी इकडे प्लॅस्टिकचा पेपर घेतलेला आहे. बघू शकताय अशा पद्धतीने आपण गोळा मस्तपैकी लाटून घेऊया. प्लॅस्टिकचा पेपर वरचा काढून घेऊया. ड्रायफ्रूट्सचा गोळा याच्यामध्ये ॲड करूया. अशा पद्धतीने करायचा आहे आणि बंद करून घेऊया.
प्लॅस्टिकच्या पेपरनेच आपण बंद करून ठेवायचं आहे. त्याच्या कडासुद्धा आपण बंद करून ठेवायच्या. बघू शकताय, मी बटर लावलेला आहे हाताला, त्यामुळे चिकटत नाही. त्याच्या कोपरासुद्धा आपण बंद करून घेतलेला आहे. आणि याच पेपरमध्ये आता आपण 20 ते 25 मिनटं हे मिश्रण आपण फ्रीजला ठेवायचं आहे. बघू शकताय, अशा पद्धतीने करून घ्यायचं आणि फ्रीजला 20 ते 25 मिनटं ठेवून द्यायचं. आणि 20 ते 25 मिनटं झाल्यानंतर आपली मस्तपैकी दुधाची मलाईदार आणि खूप छान अशी अप्रतिम मिठाई तयार झालेली आहे. आपण याला बंगाली स्टाईल मिठाई म्हणू शकतो. Thank you, bye. माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज Anjali recipesला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye.